नमस्कार, चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आपल्या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर हे सहभागी झालेले आहेत आणि आजचा चाय पे चर्चेचा खरं तर विषय महत्त्वाचा असा आहे की सातारामध्ये एकूणच येऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं सध्या मनोमिलनाची चर्चा सुरू आहे. खरं तर या दोन्ही राजांमध्ये मनोमिलन हे लोकसभा आणि विधानसभेच्या आधीच त्यांनी करून घेतलेलं होतं.
घेतलेलं.
तर या अनुषंगानं आजच्या चाय पे चर्चेमध्ये तुम्ही काय सांगाल, म्हणजे कार्यक्रमाची सुरुवात करा.
गंमत अशी आहे की सातारचं मनोमिलन हे राज्यात गाजलेलं मनोमिलन आहे. त्या सातारा दोन वेळा गाजला, एक छत्रपती शिवरायांनी गाजवला आणि ह्या दोन बंधूंनी गाजवला, जे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रराजे. हा राजेघराण्याचा जो विषय आहे, हा वाद हा जुना आहे. मालमत्तेच्या वादापासून तो सुरू झालेला वाद आत्ता कुठंतरी त्याचा शेवट झाला असं एकंदरीत दोन्ही बंधूंच्या मनोमिलनामुळे वाटतं. पण स्थानिक स्वराज्य संस्थेत हा टिकणार का? कारण लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, पुढं काय? हा लोकांचा सूर आहे. म्हणजे आजपर्यंतचा इतिहास बघितला तर शिवेंद्रराजे राष्ट्रवादीत असतील, उदयनराजे राष्ट्रवादीत असतील, पण सातारा नगरपालिकेची निवडणूक ही सातारा विकास आघाडी आणि नगर विकास आघाडी ह्याच्यावर झाली.
बरोबर, दोघांच्या वेगवेगळ्या आघाड्या,
आणि त्यावेळचं जे वातावरण होतं, त्यावेळचा दोघांच्या मधला जो दुरावा होता तो आता कमी झाला असला तरी तुम्हाला जर एकंदरीत साताऱ्यातलं गणित बघितलं तरी नेत्यांचं मनोमिलन झालंय, ह्या दोन्ही राजघराण्यातल्या नेत्यांचं मनोमिलन झालंय, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालेलं तुम्हाला दिसत नाही. म्हणजे बघा एकंदरीत तुम्ही साताऱ्यात लावणारे वाढदिवसाचे फ्लेक्स बघा, एखाद्या दुसऱ्या फ्लेक्सवर तुम्हाला उदयनराजांचं फोटो दिसेल किंवा त्यांचा कोणाचा जर उदयनराजांचा वाढदिवस असेल तर शिवेंद्रराजांचा एखादा दुसऱ्या फ्लेक्सवर फोटो दिसेल, किंवा ग्रामीण भागातलं जरी आत्ताचं राजकारणातलं चित्र बघितलं तरी हे चित्र तुम्हाला पाहायला मिळतंय. गट तटाचं राजकारणातनं सातारा विधानसभा मतदारसंघ अद्यापही बाहेर पडलेला नाही. हेच चित्र तुम्हाला ग्रामीण भागात दिसतंय, हेच चित्र तुम्हाला शहरात देखील दिसतंय. तर त्या मनोमिलनाचा फायदा कुणाला होईल, काय होईल ही गोष्ट पुढं, पण मनोमिलन नेत्यांचं झालं, कार्यकर्त्यांचं नाही, असं एक वातावरण आहे. काही जणांना ते मनोमिलन पचतंय तर काही जणांना ते अडचणीचं आहे.
दोन्ही राजांचं मनोमिलन झालं, मात्र प्रत्यक्षात त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालं का हा खरं तर संशोधनाचा विषय आहे.
हा, शक्यच नाही, शक्यच नाही. हा,
किंवा तुम्ही एक उदाहरण दिलं फ्लेक्सच्या अनुषंगाने, पण मला काय म्हणायचं की आता दोन्ही नेते हे भाजपच्या पक्षामध्ये आहेत आणि भाजप पक्षाच्या वतीनं म्हणजे ज्यावेळेस पत्रकारांनी पहिल्यांदा उदयनराजेंना कासच्या ओटी भरणावेळी प्रश्न विचारला की तुमची भूमिका काय, तर त्यांनी तो चेंडू शिवेंद्रराजेंकडे ढकलला.
हो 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 नाही, हे एक उदाहरण झालं. पण यापूर्वी शिवेंद्रराजेंनी एक वक्तव्य केलेलं आहे एका कार्यक्रमात की होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका ह्या आम्ही पक्षाच्या चिन्हावर लढणार, बरोबर आहे.
चिन्हावरती लढणार आहोत.
सातारा नगरपालिकेचा कुठं उल्लेख नव्हता. म्हणजे आजचा इतिहास मी तेच सांगतोय, आजपर्यंतचा इतिहास आहे, दोन्ही जरी एका पक्षात होते तरी पण सातारा विकास आघाडी आणि नगर विकास आघाडी झाली. म्हणजे काय, मनोमिलन होत नाही, मतभेद आहेत, मनोमिलन होत नाही, ही ह्या दोन्ही नेत्यांच्या मधली अडचण आहे. आणि प्रत्येकाचं प्रत्येकाला असं वाटतं ना की मी नगरसेवक व्हावं, मी जिल्हा परिषद सदस्य व्हावं, मी पंचायत समिती सदस्य व्हावं, मी जिल्हा मध्यवर्ती बँकेत जावं, मी शेती उत्पन्न बाजार समितीवर जावं. ह्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहे प्रत्येकाला अपेक्षा, कार्यकर्ता झटतो कशासाठी, तर कुठंतरी एखादं पद मिळेल म्हणून. ती जर संधी गेली तर ती नाराजीचा सूर निर्माण होतो. आणि नाराजीचा सूर कसा होतो, तो थेंबे थेंबे तळे साचे. म्हणजे आज तुम्ही ग्रामीण भागातली तीच परिस्थिती आहे.
की साताऱ्याच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर ह्या दोन नेत्यांचं मनोमिलन आहे, त्यांच्या दोघांच्याही दोन्ही आघाड्या आहेत की ज्या पूर्वांपार आजपर्यंत चालत आल्या आहेत.
हा हो, परंपरा
सातारा विकास आघाडी आहे, नगर विकास आघाडी आहे. भाजप जरी सत्तेत असलं तरी भाजपच्या वतीनं पण एक स्वतंत्र गट आहे.
नाही, आता भाजपचा सूर असा आहे की पक्ष त्यांना तळागाळापर्यंत पोहोचवायचा आहे. जे यापूर्वी काँग्रेसनं केलं, काँग्रेसचा अगदी गाय वासरू असेल, तुमचा नांगरदारी म्हणजे शेतकरी असेल, प्रत्येक पक्षाचं जसं जसं आता हात आहे, पंजा आहे, हाताचा पंजा, म्हणजे हे जसं ग्रामीण भागातल्या तळागाळापर्यंत पोहोचवलं तसं भाजपचा आता अजेंडा तो आहे की तळागाळापर्यंत पोहोचवलं पाहिजे. पण मुख्यमंत्र्यांनी एक वाक्य चांगलं वापरलं होतं मध्यंतरीच्या काळात की जिथं शक्य आहे तिथं आमचे मनोमिलन असेल, म्हणजे किंवा आम्ही स्वबळावर लढवणार.
बर, की साताऱ्यात नेमकं काय होऊ शकतं किंवा व्हावं अशी एक जनमानसाची चालूच आहे.
नाही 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 हे बघा, मनोमिलन सातारचं सर्वांनाच पचलंय आणि पटलंय असं नाही. त्यांना काही जण फुंकर घालण्याचं काम चांगल्या पद्धतीने करतायत. आता गेल्या मनोमिलनापासून आतापर्यंत शांतता आहे. जे आला आता ह्या दीड दोन वर्षातलं जर पाहिला इतिहास तर शांतता आहे.
हा, म्हणजे तसं कोण
जर तुम्ही मनोमिलनातनं लढला, आता आता सातारचा तुम्हाला सातारचाच पुन्हा इतिहास पाहिजे.
हा
आता वाढीव जर सातारा नगरपालिकेची हद्दवाढ पाहिली तर तुम्हाला पूर्वी एकोणचाळीस नगरसेवक होते, आता ते पन्नास झाले, बरोबर आहे.
हो.
आता जर तुम्ही राज्यात म्हणजे महानगरपालिका पहिल्या झाल्या असत्या तर भाजप बऱ्यापैकी मोकळं झालं असतं. कसं की मुंबई महानगरपालिका, भाजपला आज अशी परिस्थिती आहे की त्यांना महानगरपालिका ताब्यात पाहिजे, मुंबईसारखी महानगरपालिका ताब्यात, त्यासाठी ते सगळे पॅटर्न वापरतात.
हम्म
आज मुंबईत तू मगाशी म्हटलास जो उबाठा मनसे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असे एकत्र आले तर तिथे एक वेगळी ताकद निर्माण होणार, मग ती झाली असती.
हम्म
पण महानगरपालिकाच उशिरा होत असल्यामुळं स्वराज्य संस्थेत त्यांच्या अपेक्षा वाढल्यात, अजित पवार गटांच्याही वाढलेत आणि एकनाथ शिंदेच्याही वाढलेत.
बरोबर.
भलं तुम्ही तुमच्या बरोबरीने देऊ नका, पण थोडाफार तरी हिस्सा आम्हाला दिला पाहिजे, कारण आमचं अस्तित्व राहिलं पाहिजे. उद्या जर इथं स्थानिक स्वराज्य संस्थेत या दोघांना संधी प्रत्येक ठिकाणी डावलण्यात आलं तर यांच्या पक्षाचं अस्तित्व राहणार नाही ना.
भाजपची भूमिका जर बोलताना नेहमीच शिवेंद्रराजे आग्रही राहिलेले आहेत की पक्ष जे सांगेल त्याच पद्धतीने आम्ही कामकाज करणार आहोत.
हो
उदयनराजेंनी देखील चेंडू हा शिवेंद्रराजेंकडे टोलवलेला आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की ते मंत्री असल्यामुळे त्यांना आता वेळ नाहीये किंवा ते बिझी आहेत, त्यामुळे आपण नक्कीच या संदर्भात चर्चा करू. मात्र ते गुलदस्त्यात त्यांनी ठेवलेले आहे.
नाही नाही हे बरोबर आहे ना.
पण मुद्दा असा आहे की जसं तुम्ही आत्ता म्हणालात की भाजपचा एक पहिल्यापासूनचा जो सक्रिय गट आहे की जे सातारा नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये ते आपलं आहे,
हो नाही नाही त्यांचे सात सात नगरसेवक निवडून आलेत ना, असं तुम्ही नाकारता का? त्यांचा गटच नाहीये. मग त्यांना तुम्हाला संधी दिली म्हणजे तुम्ही पन्नास मधले सात कमी केलेत. भलं तो एखादा धनंजय जांभळ्यासारखा एखादा दुसरा असेल,
च्या संदर्भातला जो विषय आहे तो ऑलरेडी मनोमिलन झालेलंच आहे. मग नेमकं हा
हे यापूर्वी नव्हतं. म्हणजे कसं आहे, म्हणजे तुम्हाला कुठंतरी नाराजी घ्यावीच लागणार त्या सात सात जणांच्या ठिकाणी, हे तर तुम्ही मान्य करताय.
हा
भलं एखादा इच्छुक असेल आणि तिथं तुम्ही भाजपचाच भाजपनं शिफारस केलेली तुम्ही देणार उमेदवार, त्यावेळेला तिथला स्थानिक एखादा जो दुसरा कार्यकर्ता असतो तो नाराज होणार आहे.
नाही पण
दुसरी त्याच्याही पेक्षा पुढचं आहे, ते तुम्हाला सात जरी दिले म्हणजे राहिले त्रेचाळीस.
हा
तुम्हाला जर अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांनी तुमचा आग्रह धरला, हा जर आग्रह त्यांनी धरला की आम्हाला तिथं संधी मिळाली पाहिजे, कारण उद्या आज तुम्ही सातारा नगरपालिकेत तुमचे दोन्ही आमदार आणि खासदार तुम्ही आहात भाजपचे म्हणून ठीक आहे, पण उद्या तुम्ही वाईट काय करणार आहात?
म्हणजे महायुतीतलं तुम्ही म्हणताय, बर हा बर म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे किंवा आता एकूण आपण जो कानुसा घेतोय की महायुतीमध्ये काय होणार या मनोमिलनाचं?
हो नाही नाही ह्याचे परिणामच तसे होणार आहेत ना. आज तुम्ही जर इथं साताऱ्यात जर तुम्ही भाजप हा पॅटर्न धरला, तुम्ही वाई नगरपालिकेला काय करणार आहात? वाई नगरपालिकेला तिथं अजित पवार गटाचा आमदार आहे, तिथं तुम्ही भाजप मागणी करणारच ना, का तुम्ही तिथं स्व अजित पवार गटातनं लढणार आहे? तर तिथं तुम्हाला भाजपची मदत घ्यावीच लागणार आहे. मग अशी जे काही परिस्थिती आहे, म्हणजे अगदी त्यांनी पाचची मागणी केली तर दोन तरी तुम्हाला राष्ट्रवादीला द्यावे लागेल, अजित पवार गटाला, एकनाथ शिंदेला एक दोन सीटा द्यावे लागतील. म्हणजे हे जर गणित मांडलं तर तुमचे दहा उमेदवार इथंच गेले, राहिले चाळीस, चाळीस मध्ये ह्या वाड्यावर वीस आणि त्या वाड्यावर वीस, जे ह्यातून तुमचे पन्नास नाराज होणार आहेत त्यांचं गणित कुठं बांधणार?
पण अन्न साताऱ्यामध्ये पाहिलं असता या दोन्ही नेत्यांना मांडणारीच खरं तर नगर परिषदेमध्ये गट आहे.
हो हो
अजून विरोधी विरोधी गटाकडून जे म्हणतो आपण की जे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आहेत, जसं की आत्ताच आपण पाहिलं की प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदेची नियुक्ती लागली, वर्णी लागलेली आहे जयंत पाटलांनंतर, तर त्यांचा कार्यक्रम पण झाला.
हो नाही आता गंमत अशी आहे गुरु, हा हीच खरी मेक आहे.
मग मला तेच विचारायचं की आता
शशिकांत शिंदे यांची वर्णी ही सातारा नगरपालिकेला फार त्रासदायक आहे. कारण सांगतो मी, आता तेच सांगतोय की आता मी तुम्हाला तुला काय सांगितलं की चाळीस राहिले, वीस या वाड्यावर वीस त्या वाड्यावर, म्हणजे दोन्हीकडचे मिळून तुम्हाला पन्नास नाराज दिसणार आहे.
पन्नास नाराजातले आणि पन्नास तुम्हाला इतर नाराज दिसणार, बंडखोर दिसणार. म्हणजे शंभर जर उमेदवार पन्नास मध्ये प्रत्येक प्रभागात निघाले
मग त्याच्यात महायुतीचे घटक पक्षाचे वेगळे
वेगळे, जर शंभर मधले त्यांच्या हाताला पन्नास जरी लागले तरी भरपूर झाले ना.
बर
कारण एक आतापर्यंत शशिकांत शिंदेची गोष्ट वेगळी होती, आज त्यांना पक्षासाठी लढायचं, म्हणजे त्यांनी एक वेळा आता इकडं कारणावळा केला असता, दुर्लक्ष केलं असतं, पण त्यांना भविष्यात स्वतःचं अस्तित्व दाखवून द्यायचे, कारण तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात.
बरोबर, त्यांना प्रदेशाध्यक्षाचे दोन महायुतीतल्या घटक पक्षातले जसं आपण म्हणालो की अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीचा विषय आहे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा विषय आहे आणि बाकी रिपब्लिकन वगैरे अजून ती मंडळी पण आहेत, पी आर पीपलचं सुद्धा आहे.
हो, ती गोष्ट वेगळीच.
ह्या मंडळींचं पण ते म्हणजे हे खरं ही आव्हान कसं पेलणार ह्या दोघांना?
आव्हान पेलणं हे तसं आहे बघा. मनोमिलन मी सुरुवातीला सांगितलं, ह्या दोन्ही नेत्यांचं झालं, कार्यकर्त्यांचं झालं नाही. मी गेले पाच वर्ष चार वर्ष जर गुडघ्याला बाशिंग उभं राहायचं निवडणुकीला जर बांधून बसलो असेल आणि मला अडवण्याचा प्रयत्न केला, माझे लाखो रुपये खर्च झालेत आजपर्यंत समाजसेवा समाजसेवा करून, ती मंडळी थांबवणार कशी? ह्या दोना हे हीच गोष्ट ह्या दोन्ही नेत्यांच्या पुढे अवघड गोष्ट.
तिच्या आता जो माहोल आपण पाहतोय की राज्यामध्ये तर जास्तच प्रकर्षाने जाणवत आहे की युवा कार्यकर्ते जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात, सगळीकडेच दिसतात.
बरोबर आहे
आता ह्या सातारा नगरपालिकेचा जर इतिहास आपण पाहिला तर जे जे काम करणारे दोन्ही आघाड्यांचे नेते होते, बहुतांश त्यांनी अनेक वर्ष नगरपालिका उपभोगलेली आहे, म्हणजे कामं केलेली आहेत असं म्हणायला वाव आहे. म्हणजे सिनियरिटीच्या दृष्टी आता तुम्ही त्याबद्दल सांगा की कशी पद्धत आहे.
गुरु, सुरुवातीला मी असं सांगितलं आणि तुझंही वक्तव्य तेच आहे की काचच्या भूमिपूजनाच्या वेळेला तुम्ही तोच प्रश्न खासदार उदयनराजेंना विचारला होता की मनोमिलनाचं काय, बरोबर आहे.
हो,
त्यांनी शिवेंद्रराजेंच्यावर ढकललं, शिवेंद्रराजेंना तो चेंडू मुख्यमंत्र्यांच्याकडे टोलाला.
मुख्यमंत्री
ह्याचा अर्थ असा आहे की ह्यांना निर्णय घेणं अवघड आहे. उद्या हे पक्षाचा आदेश म्हणून पुढे आणतील, पण पक्षाचा आदेश ह्यांना असेल, बंडखोरांना नसेल, हे तेवढंच सत्य आहे. कारण बंडखोर हे बंडखोरच असतात. मला उभं राहायचंय, मी मी काय होईल ते जाईल, पण मी उभा राहणार आहे. मी आज लाखो रुपये खर्च केलेत, मी गेले पाच वर्ष जनसेवा करतोय, माझं मला अस्तित्व जर धोक्यात येत असेल तर मला कुठंतरी केलं पाहिजे. आणि त्याचा फायदा अन्य पक्ष जर घेतला तर इथं काहीही होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. हा या सातारपुरता मनोमिलन मर्यादित नाही. तर आता वाईचा इतिहास घ्या, आजपर्यंत मकरंद पाटीलांनी मदन भोसले लढले,
म्हणजे तू आपल्या मागच्या चर्चेत आपण म्हणालो की पारंपरिक लढती त्या आहेतच,
बरोबर आहे, त्या बरोबर आहे. त्या पद्धतीनं प्रत्येकाचे कार्यकर्ते नाराज होणार. म्हणजे आबाळ फाटलंय, ठिगाळ कुठं कुठं लावणार तुम्ही?
पण आता जसं राज्याचं राजकारण हे महायुतीच्या भोवतीच फिरत आलेलं आहे, अजूनही फिरत आहे. म्हणजे आज बघितलं तर मुंबई महापालिकांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पाहिलं असता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचं अनेक वर्षाचं स्वप्न हे फडणवीसांच्या मुळे पूर्ण झाल्याचं राज ठाकरे स्वतः म्हणाले होते.
राजकारण अलीकडचं आहे ना, हे निष्ठा तत्व ह्याच्यातनं बाजूला झालेलं आहे. राजकारण हा स्वार्थाकडे वळालेला आहे. खुर्चीच्या भोवती कुटमळणारं हे राजकारण आहे. ते राज्याचं असू देत किंवा स्थानिक असू देत, कुठलंही असलं तर खुर्चीच्या भोवती ते गुंडाळलं जातं आणि त्याच्यामुळं ते त्रासाच होतं. पहिलं कसं असायचं, मी काँग्रेसमध्ये, माझा शेवट सुद्धा काँग्रेसच. आता तसं नाही.
आता
आता सकाळी एका ठिकाणी चहाला असतात, दुसऱ्याला ठिकाणी नाश्त्याला असतात आणि तिसऱ्या ठिकाणी जेवायला असतात. ही राजकारणाची परिस्थिती आहे, ही राज्याची परिस्थिती आहे, तीच स्थानिक स्वराज्य संस्थेतली. त्याच पद्धतीनं उद्या राजकारणात काही घडू शकतं.
पण आता मला सांगा की ह्या दोघांचं मनोमिलन आहे, उद्या ह्यांच्या समोर आव्हान जे आपण मागाशी म्हणालो की येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये नक्कीच आव्हान आहे, हा बंडखोरीचं आव्हान आहे, मग ते कसं थोपवताची कसरत लागणार आहे.
हो, बंडखोरी हेच आव्हान आहे, प्रचंड मोठं बंड. मग त्या त्यात त्यामुळंच त्यांनी काय केलं की स्वतःच्या अंगावर काहीच घेतलं नाही. दोघांनी अतिशय सुंदरपणानं सांगितलं. त्यांनी सांगितलं शिवेंद्रराजा निर्णय घेतील, खासदारांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं मुख्यमंत्री घेतील. म्हणजे काय केलं, ह्यांनी चेंडू तिकडे ढकलून दिला. उद्या पक्ष काय दिल ते, उद्या जर एक
पण मला तेच म्हणायचं, जरी समजा आपण असं समजूयात, आपण काही जनमानसाचा कानुसा घेतोय त्यामुळे असं समजूयात की भाजपच्या पक्ष चिन्हावरती हे दोन्ही नेत्यांनी ठरवलं की नगरपालिका, पण त्यांना विरोधकांचं आव्हान हे असणारच ना.
हो हा नाही नाही तुम्ही असं ठरवणार, पण इतर दोन घटक पक्षांचं काय करणार हा बी प्रश्न आहे ना तुमच्या पुढं.
नाही, माहिती म्हणूनच की
हा, महायुतीतून लढवलं तर नाराज नाराजीचा सूर नाही असं होणार नाही ना, शंभर टक्के.
म्हणजे पुन्हा त्यांचं संख्याबळाचा विषय येणार आहे. म्हणजे तुम्ही जसं म्हणाला की आता प्रभाग रचना किंवा
ओरिजिनल भाजप सात ते आठ द्यावे लागतील, ते दहा मागतील.
म्हणजे ही त्यांची संख्या,
ते कुणालाही हस्तक्षेप तिथं करून देत नाही ओरिजिनल भाजप, कारण त्यांनी संघर्ष करून पक्ष उभा केला, पक्ष जिवंत ठेवण्याचं. मग मी सुरुवातीला तुला सांगितलं ना,
हा म्हणजे ते त्यांनी जर असा अजेंडा घेतला की आपण पूर्ण फक्त स्व स्वबळावर लढायचं, म्हणजे फक्त भाजप म्हणून, मग हा पण मुद्दा असणार आहे की
पण हे, हे जर भाजप म्हणून लढले तर आमच्या पक्षाचं अस्तित्व पूर्ण ना बाजूला होत आहे. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेत अजित पवार गटाने आणि काँग्रेसनं एकत्र आले आणि एकनाथ शिंदे गटाने, म्हणजे अजिबातच कोण मानणार नाही एकनाथ शिंदेला असं नाही ना. आमचं साताऱ्यात कोणच नाही असं होत नाही. बालेकिल्ल्यापेक्षा नगरपालिकेच्या निवडणुकीत यापूर्वीचा अजित पवारांनी ताकद दिलेली नाही कोणाला असं नाही ना, यापूर्वी सुद्धा अनेक जणांना ताकद दिली. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही कामाच्या निमित्तानं, पक्षाच्या निमित्तानं, ध्येयधोरणाच्या निमित्तानं तुम्ही त्यांच्याशी जोडलेलेच आहात. मग ते तुमच्याबरोबर राहतील कशावरून? ते त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी त्या तिकडं हातमिळवणी करतील. तुम्ही जर हातमिळवणी करून घेणार नसेल तर हे दोघंच पक्ष तिकडं हातमिळवणी करू शकतात. मग ह्या ह्या गोष्टी तुम्ही नाकारता का?
मला सांगा, हे हा झाला महायुतीतला विषय झाला की नेमकं त्यांना पण त्यांच्या अस्तित्वाचा विषय आहे आणि ते त्यांचं अस्तित्व आजमावणार.
हो,
पण मला प्रश्न असा आहे की आता येऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी मगाशी म्हणालो की जुन्या नव्याचा संगम साधणं खूप महत्वाचं आहे.
खरंय, खरंय.
अनेक वर्ष झालं काही लोकांनी नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून अनेकदा निवडून आलेले आहेत, हे दोन्ही राजेंचे प्रतिनिधी आहेत.
शंभर टक्के
हा, पण आता नव्या मुलांच्याकडं त्यांनी आपण म्हणतो मराठीत एक म्हणे की गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत, काही जणांनी खूप खर्च केले, काही जण स्वतःच आता नगरसेवक झालेत अशा पद्धतीनं बॅनरबाजी करताना विविध ठिकाणी दिसतात.
हो.
ह्या लोकांचं ह्या सगळ्या प्रक्रियेत काय होऊ शकतं?
आता ह्याच्यात प्रत्येक नेत्याचे दोन दोन तीन तीन उमेदवार आहेत. यापूर्वी हा आजी माजी त्याचं समीकरण तुम्ही कसं घालणार, त्याची तुम्ही गोळाबेरीज कशी करणार, त्यांना तुम्ही थोपवण्याचं काम कसं करणार?
आजी माजी नवीन वेगळे आणि आता
मी वरून थोपवेन की की बाबा नाही आम्ही नेते सांगतील तसं, कार्यकर्ते त्यांचे ऐकणार आहेत. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की आत्ता प्रभागाचं आरक्षण पडलेलं आणि आरक्षण पडल्यामुळं मी माझ्या प्रभागात कुठलं जे आरक्षण पडलं तो नेता कामाला लागलाय ना. आता जर बदल घडले आणि माझ्या अंदाजानं सातारा नगरपालिकेत बदल होणार नाही आरक्षणाच्या बाबतीत, राहील ते फक्त नगराध्यक्षाचा आरक्षण पडायचं राहील, बाकी आहे. कारण पुनर्रचना ही सातारची झालेली आहे, कारण हद्दवाढ झाल्यामुळं मतदारसंघाची प्रभागाची पुनर्रचना पूर्ण झालेली आहे, तीच कायम राहील.
नाही, मला तर तो पण मुद्दा येतो आहे की जसं आपण म्हणालो की पूर्वीपारची जी पद्धत होती आणि आता हद्दवाढ झाल्यामुळं नवीन संख्या वाढलेली आहे. या दोन्ही नेत्यांच्या पुढं जो प्रश्न उपस्थित होणार आहे ऍक्च्युली ते कसं त्याला पाहणार आहेत, आव्हानात्मक पाहणार आहेत का हे त्यांचा त्या वैयक्तिक विषय आहे.
नाही नाही आता गप नाही नाही हे फार आव्हानात्मक असेल आणि डोकेदुखी दोघांना असेल, कारण स्थानिक स्वराज्य संस्था पुढे आहेत आणि सातारा जिल्हा विधानसभा मतदारसंघ एवढा फार मोठा नाही आहे, प्रत्येकाशी शहराशी शहराचं ग्रामीण भागाशी नाळ जोडलेले. शिवेंद्रराजेंना असेल किंवा उदयनराजेंना असेल, नुसती सातारची जबाबदारी नसेल ना राज्याची जबाबदारी असेल, कारण हे मंत्री आहेत, त्यामुळे सातारा नगरपालिका नुसती जबाबदारी नसेल तर त्यांना राज्यातल्या बऱ्याचशा
हो, या अतिरिक्त कामाचा त्यांच्यावर ताण पण असतो,
अतिरिक्त कामाचा ताण आहेच, पण अन्य ज्या तुम्हाला जबाबदाऱ्या आहेत ज्या पक्षानं द्यायला लागतील.
जबाबदार आहेत
उद्या ते म्हणतील बाबा कोल्हापुरात जा, कोल्हापुरातल्या नगरपालिकेचं बघा, तिथं थोडंसं तुम्ही जाऊन या, तुमचं तिथं राजेघराणं म्हणून वर चालेल, तुम्ही उस्मानाबादमध्ये जा, तुम्ही लातूरला जा, कारण लातूरचे तुम्ही पालकमंत्री आहात.
ते पालकमंत्री.
हे जे सगळं आहे हे करत तुम्हाला इथं इथं जे अंतर्गत द्वंद्व पेटल कार्यकर्त्यांचं ते थोपवणं तसं दोघांनाही अडचणीचं आहे. पुढं राजकारण असं आहे की आज उद्या वेगळं असेल, आठ दिवसांना वेगळं असेल, पुन्हा पूर्वपदावर आलेला असेल, पुन्हा ते पेटलेलं असेल. राजकारणाचं काही सध्याचं सांगता येत नाही. पण आजची परिस्थिती अशी आहे की दोन्ही राजांना सातारा नगरपालिका ही जेवढी महत्त्वाची आहे, कारण दोघांचं अस्तित्व पणाला लागणार आहे. सातारची निवडणूक ही सातारा विकास आघाडीवर होईल का नगर विकास आघाडीवर होईल हे आजही सांगणं तसं कठीण आहे. त्यांच्या पुढं सगळ्यात मोठी जे आव्हान आहे ते बंडखोरांना रोखायचं कसं? आणि ती मात्र सातारकरांसाठी म्हणजे जी मोठी आता
म्हणजे एक हाती सत्ता जी नगरपालिकेमध्ये मिळवण्याचा आजपर्यंतचा प्रयत्न होता आणि मिळवला होता.
दोघांनाही प्रतिष्ठेची निवडणूक आहे, कारण दोघंही खासदार भाजपचे आहेत, आमदार भाजपचे आहेत, मंत्री भाजपचे आहेत. असं असल्यामुळं दोघांनाही ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे.
एक असं प्रश्न आहे मला की खरं तर राष्ट्रवादीचे शरद पवार जे अध्यक्ष होते आणि त्यांनी नंतर त्याची धुरा बदलून दिली, एकूणच त्यांच्या हयातीतलं राजकारण सर्वांनीच पाहिलं, अगदी देशाने सुद्धा पाहिलं. तर कुठेतरी राष्ट्रवादी म्हणजे प्रत्येक त्यांच्या कुठल्याही गोष्टीची सुरुवात त्यांनी साताऱ्यातनं केली आणि ते वेळोवेळी म्हणालेले आहे की साताऱ्यात जे बोललं जातं ते त्याचा अवलंब देश करतो.
हो, आत्ता तू प्रश्न बरोबर विचारलास.
तर तर त्यांच्या मनात कुठेतरी त्यांनी उभा केलेला बालेकिल्ला हा खरं तर ह्या छत्रपतींनी दोघांनीही नुसतं नाबूद केला आणि तिथं भाजपचा गड राखला.
मग मी मगाशी काय तुला सांगितलं? नाही नाही, हेच
पण ती सल कुठेतरी त्यांच्या मनातली काढण्यासाठी ते नक्कीच यांना आव्हान उभं करू शकतील.
प्रदेशाध्यक्षपद हे आव्हाडांना देता आलं असतं, दिलं का? राष्ट्रवादीचा बालेकिल्ला माझा नेस्तानाबूत झाला ही लस शरद पवारांना निश्चित असणार आहे.
सल
ही जर सल असेल तर निश्चितपणानं त्यांना कुठंतरी शशिकांत शिंदेला, शशिकांत शिंदे ज्यावेळेला लोकसभेला अवघ्या पस्तीस हजारांना पडतात, याचा अर्थ माझं कुठंतरी अस्तित्व साताऱ्यात आहे, काँग्रेसचं कुठंतरी साताऱ्यात आहे, मला मानणारा गट साताऱ्यात आहे. आणि हे सगळ्या खेळाबरोबर जर तुम्हाला त्यांचे जे फुटलेले मेंबर आहेत म्हणजे राष्ट्रवादीचे, हे सगळे एकत्र आले तर साताऱ्यात परिवर्तन घडू शकत नाही. तेवढे शरद पवार कच्चे आहेत का? आज महाराष्ट्राच्या राजकारणात चाणक्य नीती होऊन जर करत असेल तर दोनच माणसं मला पुढे दिसतात. चाणक्य नीतीचा अवलंब करणारे पहिले शरद पवार आणि दुसरे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री. बाकी तुम्हाला होला हो म्हणणार आहेत त्यांनी बरोबर पुढचे निष्ठावंत कोण? शशिकांत शिंदे निष्ठावंत म्हणून प्राधान्य दिलं. त्या सातारा जिल्ह्याचं एकंदरीत गणित मांडलं, कारण सातारा जिल्हा हा इतिहासात सातारा महाराष्ट्रात नव्हे तर देशात सुद्धा त्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघितलं जातं. ज्या सातारा जिल्ह्यानं मला भरभरून यश दिलं त्या सातारा जिल्ह्यात माझी वाताहत झाली, ती कुठंतरी शशिकांत शिंदे भरून काढतील म्हणून त्यांना दिलं नसेल का राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्ष पद? आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मी सुरुवातीपासून आत्तापर्यंत तेच सांगतोय, ह्या दोन्ही राजांना जेवढी सोपी निवडणूक वाटते तेवढी अजिबात सोपी निवडणूक असणार नाही. तिसरं किंवा दुसरं सामने आमने सामने पॅनल असेल आणि ती डोकेदुखी ह्या दोघांना आवडणं फार अडचणीचं आहे, कारण बोलायला ह्यांच्यावर भरपूर आहे, जे नवे पॅनल आहे त्यांच्यावर बोलायला काय? आज हद्दवाढ झाली, हद्दवाढीतल्या समस्याचं काय?
हाही प्रश्न ऐरणीवर आहे, ह्याच्यावरही लोक वेगवेगळ्या चर्चा करतात.
खरं आहे ते
आणि त्या जर वर्मावर बोट विरोधकांनी ठेवलं तर ह्या दोघांना काही प्रश्नांची उत्तरं देणं सुद्धा अडचणीचं भासेल. म्हणून साताऱ्यात फार कारण जेवढी प्रतिष्ठेची आहे तेवढी अडचणीची निवडणूक.
नक्कीच खरंच आपण चाय पे चर्चामध्ये खरं हा मुद्दा घेण्यामागचं हेच कारण होतं की येऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं जनमानसाचा आपण कानोसा घेतला, काय नेमकी चर्चा आहे, कारण की प्रत्येक प्रभागामध्ये म्हणजे अगदी गावाच्या कट्ट्या म्हणजे गावाच्या पारापासून ते अगदी दिल्लीपर्यंत म्हणलं तरी वावगं ठरणार नाही की याच चर्चा सुरू आहे की आता नेमकं काय होणार आहे.
काय होणार, महाराष्ट्रावर लक्ष आहे तसं सातारा जिल्ह्यावर लय लक्ष आहे आणि विशेषतः साताऱ्यात लक्ष आहे, राजधानी सातारा.
आणि साताऱ्यात हा साताऱ्यात विशेषतः लक्ष आहे की म्हणून त्या मनोमिलनाच्या अनुषंगानं नेमकी काय भूमिका आहे, त्याचं कुणाच्या पथ्यावर पडणार आहे. जरी मनोमिलन असलं तरी त्याचा खरंच इच्छुकांना किंवा ज्यांची आत्ता मदार आहे त्यांना तरी त्याचा किती लाभ होणार आहे. काही जणांनी आता आतापासूनच स्वतःला नगरसेवक असल्याची भूमिका घेऊन ते वावरत आहेत, त्यांचं काय नेमकं होणार आहे, त्यांना मुळात तिकीट मिळणार का, अशा अनेक चर्चा येत्या काळात आपल्या होत राहतील. तुर्तास आपण आजच्या दिलेल्या एकूण झालेल्या चर्चेसंदर्भात आपण पुन्हा भेटून पुन्हा याच अनुषंगाने चर्चा करूया.
आपण वेगवेगळ्या कसं आहे राजकारण बदलत राहतं, त्या त्या पद्धतीने आपण चाय पे चर्चा करू. आज आपण सगळा आढावा पुढे मांडलाय, काय होऊ शकतं या संदर्भात लोकांच्या भावना मांडल्यात.
नक्कीच, म्हणजे तोच आपला आणि या अनुषंग
कुणी काय म्हणावं, कुणी हे बघा, सोयीचं बोलण्यापेक्षा बरं बोलण्यापेक्षा खरं बोललेलं बरं.
वस्तुस्थिती मांडणंच आपलं काम आहे ना.
हा म्हणून आणि वस्तुस्थिती म्हणजे नेत्यांना बरं वाटावं म्हणून बोलणं मला पटत नाही. खरं बोललेलं कधीही सत्य म्हणजे.
आपला कार्यक्रमाचं स्वरूपच ते आहे की आपण चाय पे चर्चा मांडतो, जगातल्या विविध गोष्टींवरती आपल्याला सांगायचं म्हणणं काय लोकांचं तेच लोकांपुढे मांडायचे. शेवटी करते करते खरं तर मतदार राजाच असतो. आणि एकूणच या सगळ्या चर्चेमध्ये आपण वेळ दिला त्याबद्दल आपले.
Thank you.